छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जालना शहरासह जिल्ह्यात बदलत्या वातावरणाने साथीचे रुग्ण वाढले आहेत. या बदलत्या वातावरणाचा परिणाम थेट जनआरोग्यावर झालेला असून नागरिकांना सर्दी, ताप, खोकला, डोकेदुखी यांसारखे आजार बळावले आहेत. त्यामुळे खासगी रुग्णालयांसह सरकारी रुग्णालय रुग्णांच्या गर्दीने हाऊसफुल झालेत. जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या बाहेर रुग्णांनी आपला उपचार, तप आपली तपासणी, आपली चाचणी करून घेण्यासाठी लांबच लांब रांगा लागल्या असून आपापल्या तपासण्या करून घेण्यासाठी रुग्णांना रांगेत ताटकळत उभे राहावे लागत आहे. सध्या कोरोनाच्या नव्या व्हेरियंटने डोकं वर काढलं असून आपल्याला कोरोनाच्या विषाणूची लागण तर झाली नाही ना, या भीतीने रुग्णांनी एकच गर्दी केल्यानं आरोग्य यंत्रणा देखील सतर्क झाली आहे.
सध्याला साधे सर्दी खोकला तापाचे पेशंट आहेत, पण कन्फर्म कोरोनाचे आहे असं म्हणता येत नाही. त्याच्यासाठी आम्ही आर टी पी सी आरची तपासणी आणि अँटीजन तपासणी म्हणजे रॅटची तपासणी सुरू केलेली आहे आजपासून. त्याच्यानंतर कळेल की आम्हाला कोरोनाचे पेशंट आहेत का नाही. पण सध्याचा जे एन वन जो विषाणू आहे त्याच्याबद्दल घाबरून जाण्यासारखं असं काही नाही आहे. आणि आम्ही तयारी म्हणून जिल्हा सामान्य रुग्णालय जालन्यामध्ये चाळीस बेडचा I C U तयार ठेवलेला आहे. तसेच शंभर बेड ऑक्सिजनचे बेड देखील तयार आहेत. जर गरज पडली असं कोणते मोठे पुढे जाऊन तर दोनशे ऐंशी आणि पुढे एक हंड्रेड बेडचं फील्ड हॉस्पिटल आहे, तिथं देखील आम्ही सोय करायची तयारी पूर्णपणे ठेवलेली आहे.
नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांना आव्हान एवढंच आहे की घाबरून जायचं नाही, पण काळजी घेणं गरजेचं आहे. जसं की जर सर्दी खोकला आहे, वर्दळीच्या ठिकाणी जाताय तर तुम्ही मास्क वापरा आणि वारंवार हात धुवा साबण लावून.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मुस्तफा खान पठाण, जालना.